बालभारती कथा विश्व. तो मुलगा काहीही शोधून काढतो. लेखक जोआन. मराठी अश्विनी बर्वे. एक दिवस डेव्हिड तुक्केने अनेक लोकांच्या हरवलेल्या वस्तू शोधून काढल्या. यामुळे सगळ्या शेजाऱ्यांमध्ये डेव्हिड प्रसिद्ध झाला. लोकांना वाटते की डेव्हिड त्यांच्या हरवलेल्या वस्तू शोधून काढू शकतो. घरी आल्यावर डेव्हिडने आपल्या आईला आपल्या पराक्रमाबद्दल सांगतो. पण शेवट खूप मजेदार आहे. ही गोष्ट वाचून तुम्हाला खूप खूप हसू येईल. तो मुलगा काहीही शोधून काढू शकतो. डेव्हिड मिस्टर फ्रँकलिनच्या झाडाच्या फांदीवर झुलत होता. मिस्टर फ्रँकलिन फ्रँकलिनने आपल्या टकलावर हात रगडला. माझी टोपी कुठे गेली माहीत नाही, ते म्हणाले. जेव्हा डेव्हिड फांदीवर जोरात झोका घेत होता तेव्हा ती फांदी तुटली. मग डेव्हिड फांदीसहित जमिनीवर पडला. त्यानंतर एक वस्तू डेव्हिडच्या मांडीवर पडली. ही आपली टोपी आहे का, मिस्टर फ्रँकलिन? डेव्हिडने विचारले. हो, मिस्टर फ्रँकलिन म्हणाले. ती झाडात अडकली असेल. तू किती हुशार आहेस डेव्हिड, तू माझी हरवलेली टोपी शोधून काढलीस. तेव्हाच आपल्या सायकलीवरून लिंडा तिथून जात होती. तुम्ही म्हटलं की डेव्हिड हरवलेली वस्तू शोधण्यास खूप हुशार आहे? लिंडाने मिस्टर फ्रँकलिनला विचारलं. हो, तो खरंच स्मार्ट आहे, मिस्टर फ्रँकलिन म्हणाले. आत्ताच त्याने माझी हरवलेली टोपी शोधून दिली. तू माझ्याबरोबर घरी चल, लिंडा डेव्हिडला म्हणाली. कृपया मांजर शोधून काढण्यास मला मदत कर. डेव्हिड लिंडाच्या घरी गेला. लिंडाचे घर मिस्टर फ्रँकलिनच्या घराजवळ होते. डेव्हिड लिंडाच्या घरात शिरणार तेवढ्यात तो एका दगडावरून पाय घसरून पडला आणि धपकन तोंडावर पडला. गवतावर पडल्यानंतर ओट्याच्या खाली त्याला काही गोष्टी दिसल्या. डेव्हिडने उभं राहून लिंडाला म्हटलं, जर तू ओट्याच्या खाली पाहिलं तर तुला तुझं मांजर आणि तिच्याबरोबर तिची पिल्लं दिसतील. तिनं ओट्याच्या खाली बघितलं आणि पटकन उडी मारून उभी राहिली. मिस्टर फ्रँकलिननी बरोबर सांगितलं, ती म्हणाली. तू खूप हुशार आहेस डेव्हिड, तू कोणतीही वस्तू शोधून काढू शकतो. तेव्हाच मिसेस सांचेझनी आपल्या स्वयंपाकघराच्या खिडकीतून डोकावून पाहिलं. लिंडा, तू म्हणालीस की डेव्हिड काहीही शोधून काढू शकतो? मिसेस सांचेझनी विचारलं. तो माझा मसाल्याचा डबा शोधून काढतोस?
डेव्हिड लिंडाच्या अंगणातून मिसेस सांचेझच्या स्वयंपाकघरात गेला. मिसेस सांचेझ कपाटात काही शोधत होती. माहीत नाही माझा मसाल्याचा डबा कुठे हरवला? तिने डेव्हिडला विचारलं. कृपया मला डबा शोधायला मदत कर. डेव्हिडला टेबलवर वरणाचं एक मोठं पातेलं ठेवलेलं दिसलं. ते गरम आणि मसालेदार दिसत होतं. वरणाचा मस्त सुगंध सुटला होता. वरणाचा मस्त सुगंध सुटला होता. डेव्हिडने वरणात आपलं बोट बुडवलं आणि मग ते त्यानं चाटलं. मिसेस सांचेझ डेव्हिडकडे बघत होती. वरणाची चव घेतल्यावर डेव्हिडने आपलं तोंड वाकडं केलं. त्याने जीभ बाहेर काढली, ती थंड करण्याचा प्रयत्न केला. शेवटी डेव्हिडने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हटलं, मिसेस सांचेझ, मला माहीत आहे तुमचा मसाल्याचा डबा कुठे आहे ते. मला वाटतं आपला मसाल्याचा डबा चुकून या पातेल्यात पडला आहे. मिसेस सांचेझने मग लांब चमचा घेऊन तो पातेल्यात घातला आणि मसाल्याचा डबा बाहेर काढला. लिंडाने बरोबर म्हटलं होतं डेव्हिड, ती म्हणाली. तू खरंच हुशार आहेस. तू काहीही शोधू शकतो. मग मिसेस सांचेझने फोन केला. मिस्टर एडम्स, ती फोनवर ओरडली, मी आत्ता डेव्हिडला तुमच्या घरी पाठवते. तो काहीही शोधू शकतो. तो नक्कीच तुमचा हरवलेला दात शोधून काढू शकतो. मग लॉन ओलांडून डेव्हिड मिस्टर एडम्सच्या घरी गेला. मिस्टर एडम्सने मोठ्या मुश्किलीने डेव्हिडला सांगितलं की त्याने नकली दात कुठेतरी हरवले आहे. यानंतर डेव्हिड एका खुर्चीवर बसला. दात कुठे हरवू शकतात ते त्याच्याविषयी खोल जाणून विचार करू लागला. मग डेव्हिडने उडी मारली आणि तो ओरडला, बापरे! मिस्टर एडम्सने नकली दात त्याच्या खुर्चीवर ठेवलेले होते. <laughs> डेव्हिड, मिस्टर एडम्सने आपले दात लावल्यानंतर म्हटलं, मिसेस सांचेझने अगदी बरोबर म्हटलं होतं. तू खरंच चतुर आहेस. तू कोणतीही वस्तू शोधू शकतोस. असं कोण आहे जे कोणतीही वस्तू शोधू शकतो? टॉमने दरवाजातून आत येऊन विचारलं. मी कोणतीही हरवलेली गोष्ट शोधू शकतो, डेव्हिड म्हणाला. मग तू माझ्याबरोबर घरी येशील? टॉमने डेव्हिडला विचारलं. आईने मला छोट्या भावाकडे लक्ष ठेवायला सांगितलं होतं, पण आता माझा छोटा भाऊच सापडत नाहीये. डेव्हिड टॉमीच्या घरात जसा घुसला तसं त्यानं विचारलं, तू तुझ्या भावाला कुठे कुठे शोधलंस?
सगळीकडे, टॉमी म्हणाला. घरात आणि बाहेरसुद्धा. मी सोफ्यावर बसून विचार करतो की तुझा लहान भाऊ शेवटी कुठं गेला असू शकतो, डेव्हिड म्हणाला. त्यानंतर डेव्हिड सोफ्यावर जोरात बसला तेव्हा त्यातून आवाज आला. डेव्हिडला सोफ्याच्या खालून एक विचित्र आवाज आला. त्यानंतर डेव्हिड उभा राहिला आणि त्याने टॉमीला म्हटलं, जर सोफ्याच्या खाली पाहिलं तर तिथं तुला तुझा छोटा भाऊ लपलेला दिसेल. त्यानंतर टॉमी सोफ्याच्या खाली गेला आणि त्याने त्याच्या छोट्या भावाला खेचून बाहेर काढलं. वा, मिस्टर एडम्सने खरंच बरोबर म्हटलं होतं डेव्हिड, टॉमी म्हणाला. तू खरंच खूप सक्षम आहेस. तू कोणतीही वस्तू शोधू शकतो. तेव्हा टॉमीचे वडील मिस्टर ग्रीनली घाईने घरात घुसले. ते जोरजोरात आपली ब्रीफकेस हलवत होते. काय मी हे ऐकलं का की डेव्हिड कोणतीही वस्तू शोधून काढू शकतो? त्यांनी म्हटलं. तू माझं भाषण शोधू शकतो का? माझं भाषण ब्रीफकेसमध्ये नाही. मिस्टर ग्रीनली यांनी आपली ब्रीफकेस एवढ्या जोरात हलवली की डेव्हिडच्या पुस्तकांच्या मांडणीला धक्का लागला. धक्का लागल्याने पुस्तकाची मांडणी हलली आणि त्यातून एक पुस्तक खाली पडले. डेव्हिडने पडणाऱ्या पुस्तकाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण पुस्तकाच्या जागी त्याच्या हातात काही पानं लागली. ते माझं भाषण आहे, मिस्टर ग्रीनली ओरडले. मी माझं भाषण डिक्शनरीमध्ये ठेवलं आणि विसरून गेलो होतो. तू खूप हुशार आहे. ही काहीही शोधू शकतो. डेव्हिड टॉमीच्या घरातून निघाला. त्याने मिस्टर ग्रीनलीला त्यांच्या कारमध्ये घाईने जाताना पाहिलं. त्यानंतर डेव्हिड पळत पळत घरी गेला. आई, तो ओरडला. आई, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तू मला काही सांगायच्या आधी डेव्हिडची आई म्हणाली, तू माझ्या चपला जागेवर ठेव. कोणते बूट? डेव्हिडनं विचारलं. जे तुझ्या नाकासमोर पडलेले आहेत, आई म्हणाली. तेच जे तू हरवले होते. मग आईने डेव्हिडला एक कागद दिला. हा तुझा होमवर्क आहे जो तुला सकाळपासून सापडत नव्हता. आणि हा तुझा फुटबॉल जो तू बेचैन होऊन शोधत होतास. तो तू जेवणाच्या टेबलवर ठेवून विसरून गेला होतास. अच्छा, आता सांग, आईनं विचारलं. तू मला काय सांगणार होता? डेव्हिडनं आईला आनंदानं सांगू लागला. तुला सांगावं वाटलं की शेजारचे लोक समजतात की मी खूप हुशार आहे आणि कोणतीही गोष्ट शोधू शकतो.
त्यानंतर आई खूप वेळ हसत राहिली. डेव्हिडला समजलं नाही की आई का हसत आहे. समाप्त. ही डेव्हिडची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा. धन्यवाद.